वाट पाहतो तुमची आपल्या लाईव्ह मध्ये, ज्याचं नाव आहे Video archana. या चॅनलला सगळ्यांनी सब करा, सपोर्ट करा. तर चला बघू आपल्या लाईव्हला कोणी येते का, कारण की तुम्हाला माहिती आहे बरेचसे दिवस झालं आपण संध्याकाळी लाईव्ह जास्त घेतला नाही. तर आज म्हटलं बघू कोण आपल्या लाईव्हला येते का, कारण की आता संध्याकाळचे वाजलेले आहेत पावणे अकरा. आपण लाईव्ह घेतो असतो साडे दहा वाजता, पण आज आपल्याला थोडा टाइम झाला. तर चला लवकर लवकर आपल्या लाईव्ह वरती या, लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा. आपला लाईव्ह तुम्ही कुठून पाहता नक्कीच कमेंट करून सांगा आणि लवकर लवकर आपल्या लाईव्ह वर या.
रसगुल्ला करून झोप.
तर चला युट्यूब फॅमिली लवकर लवकर या लाईव्ह वर, लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा.
नको झोप, असंच पड.
आपला लाईव्ह तुम्ही कुठून पाहता नक्कीच कमेंट करून सांगा आणि या लवकर लवकर आपल्या लाईव्ह वरती पटापट पटापट
बाहेर बाबुल बुवा आलाय.
एवढी त्या चापट
लाईक कमेंट करा सगळ्यांनी. तर चला मी वाट पाहतो तुमची आपल्या लाईव्ह वरती.
त्या गटरापाशीच आहे, गटरापाशी.
या लवकर लवकर आपल्या लाईव्ह वर पटापट पटापट सगळ्यांनी लाईक कमेंट करा, सपोर्ट करा. चला लवकर लवकर या पटापट पटापट. Welcome आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये आणि मनापासून स्वागत आहे.
ह्याचं नेट लावा.
तर सगळ्या युट्यूब फॅमिलीचं मनापासून स्वागत आहे. अजून आपल्या लाईव्हला बरेच जण जॉईन झाले नाही, तर बघू त्यांची वाट. फर्स्ट एक जण आलेला आहे, तर त्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हवर.
ए रत्न,
लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये आपला लाईव्ह शिकून बघत आहात तर कमेंट करा, लाईक करा. तर चला लवकर लवकर या आपल्या लाईव्ह वरती पटापट पटापट लाईक कमेंट करा सगळ्यांनी आणि अर्चना लाईव्हला सपोर्ट करा. तर या लवकर लवकर आपल्या लाईव्ह मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे.
ह्याचं तर नेटच नाही आलं.
सगळ्यांना विनंती आहे लवकर लवकर आपल्या लाईव्ह वरती यायचं आहे, लाईक कमेंट करायची आहे.
ऐ, ह्याचं नेट लाव.
या लवकर लवकर आपल्या लाईव्ह वरती.
नाही, मी कसं लावलं नाही.
लाईव्ह चालू असलं नाही लावू शकत.
नाही.
या लवकर लवकर लाईक कमेंट करा पटापट पटापट.
वा वा वा
तर आता गेलेली आहे आपली लाईट.
वा.
आता बघू आपली लाईट कधी येते. तर तिथून घे ना कंदील चालू उठ रे.
हा म्हणलं नाही आता.
तर मित्रांनो लाईट गेली आहे, तर दोन मिनिटं थांबा, मी बघतो लाईटचं थोडं काहीतरी जुगाड. कंदील कुठं आहे? तर लवकर लवकर या लाईव्हवर लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा. आपला लाईव्ह कुठून पाहता नक्कीच कमेंट करून सांगा. लाईट गेली. हा तर बरं झालं आपला थोडा कंदील लागलेला आहे. तर तुम्हाला मी बघू शकतो एवढा आपला, अरे बाबा लाग ना तू तरी. या लवकर लवकर आपल्या लाईव्ह मध्ये लाईक कमेंट करा सगळ्यांनी पटापट पटापट. तर चला तुमच्याशी चर्चा करू शकतो एवढी आपली लाईट आलेली आहे. तर सगळ्यांचं welcome आहे आपल्या लाईव्ह मध्ये. सगळ्यांनी लाईक करा, लाईक करा लाईव्ह आपला welcome आहे सगळ्यांचं. चला पटकन या लाईव्ह मध्ये.
सोनू तुला काही काम नाही वाटते. चला पटापट पटापट, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्ह वरती. या लवकर लवकर सगळ्यांनी लाईक करा पटापट पटापट. लाईक केलं thank you. आणि आपली लाईट गेली बरं का, <laughs> त्यामुळं सगळ्यांना सॉरी. सगळ्यांचं welcome आहे आपल्या लाईव्ह मध्ये. झाले का तुमचे जेवण वगैरे? हाय हाय दादा, आपला लाईव्ह कुठून पाहता नक्कीच कमेंट करून सांगा. Welcome आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये. तर सगळ्यांनी लवकर लवकर लाईक कमेंट करा आणि सपोर्ट करा, तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. तर चला लवकर लवकर जेवण वगैरे झाले का तुमच्या? सगळ्यांनी कमेंट करून सांगायचं आहे सगळ्यांचे जेवण वगैरे झाले का? आता लाईट गेल्यामुळे थोडा प्रॉब्लेम झाला बरं का, थोडं सपोर्ट करा मला पण प्लीज. या लवकर लवकर आपल्या लाईव्ह वरती पटापट पटापट. सगळ्यांचंच मनापासून स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये. लवकर लवकर या, लाईक कमेंट करा सगळ्यांनी. जेवण वगैरे झाले का तुमचे? लाईव्ह कोणी इजा करू नका प्लीज. चला लवकर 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 या लाईव्हला पटापट पटापट. लाईक करा सगळ्यांनी फटाफट. काय चाललंय मग युट्यूब मंडळी, झाले का चाय पाणी, जेवण वगैरे झालं का तुमचं? चला चला लवकर लवकर. सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये. लाईव्ह कोणी इजा इजा करू नका प्लीज, सगळ्यांना विनंती आहे. लवकर लवकर आपल्या लाईव्ह वरती यायचं, लाईक कमेंट करायची. आणि लाईट गेली त्यामुळं सॉरी बरं का, कारण की आपली गेलेली आहे लाईट. आता बसलेलो आहे मी, थोडासा कंदील लावला आहे, कंदीलचा थोडासा उजेड पडलेला आहे. तर चला लाईक करा, लाईक करा आणि कमेंट करा. लाईव्ह कुठून पाहता नक्कीच कमेंट करून सांगा. चला लाईक करा, लाईक करा आणि कमेंट. Thank you, like केल्याबद्दल धन्यवाद. लवकर लवकर या आपल्या लाईव्हवर. लाईव्ह कुठून पाहता नक्कीच कमेंट करून सांगा सगळ्यांनी पटापट पटापट. चला लवकर लवकर या, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये. लवकर लवकर लाईक कमेंट करा. Welcome आहे, welcome आहे. बाकी काय म्हणता युट्यूब मंडळी, काय चाललंय तुमचं? सगळ्यांचं कमेंट करून सांगा. झाले का तुमचे जेवण वगैरे? हा लाईट थोडा बंद चालू होतो, मी दुसरा लाईट बघतो. चला चला लवकर लवकर या. लाईव्ह इजा इजा करू नका प्लीज. लाईक केलं thank you, धन्यवाद. लवकर लवकर लाईक करा सगळ्यांनी असंच. चला लवकर लवकर. त्याच्यात लाईट आहे का नाही काय माहिती. तर याच्यामध्ये आता थोडीशी लाईट आहे, तर मला वाटतं याच्यात दिसतंय आपलं व्यवस्थित. कंदीलची लाईट खतम झालेली आहे, कंदीलमध्ये दिसत नाही तर याच्यात दिसतंय. दादू दररोज पुढं का नाही घुस वगैरे येईल, जा होय. ऐकत पण नाही यार हा. चला लवकर लवकर या आपल्या लाईव्ह मध्ये, पटापट पटापट लाईक कमेंट करा सगळ्यांनी.
बाकी काय चाललंय तुमचं सगळ्यांचं कमेंट करून सांगा. आणि लवकर लवकर आपल्या लाईव्हवर या. लाईव्ह कोणी इजा करू नका प्लीज, सगळ्यांना विनंती आहे. असाच सपोर्ट असू द्या, तुमच्या सपोर्टची खरंच खूप गरज आहे. तर सर्वांना विनंती आहे लवकर लवकर लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा. चला पटापट पटापट या आपल्या लाईव्ह मध्ये. लवकर लवकर लाईक कमेंट करा सगळ्यांनी पटापट पटापट. Welcome आहे सगळ्यांचा आपल्या लाईव्ह मध्ये, ज्याचं नाव आहे my Kiran blogs, sorry my Archana. Archana व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा. लाईट गेली, आता लाईटला जायचं होतं का? चला लवकर लवकर या पटापट पटापट. लाईव्ह कोणी इजा इजा करू नका प्लीज, सगळ्यांना विनंती आहे लाईव्ह इजा इजा करू नका. या आपल्या लाईव्ह वरती सगळ्यांनी लाईक कमेंट करा. काय चाललंय मग बाकी मंडळी तुमचं कमेंट करून सांगा. चला बरं पटापटा पटापटा लवकर लवकर या आपल्या लाईव्ह मध्ये. स्वागत आहे सगळ्यांचं. झाले का जेवण वगैरे सगळ्यांचे कमेंट करून सांगा. लाईक केलं thank you, धन्यवाद. लवकर लवकर लाईक कमेंट करा. काय चाललंय मग बाकी तुमचं कमेंट करून सांगा सगळ्यांनी पटापट पटापट. आणि या लवकर लवकर आपल्या लाईव्हला. चला तुमची अर्चना ताई आता झोपली आहे. चला लवकर लवकर चला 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 चला. लाईव्ह नाही जायचा करू नका प्लीज. सगळ्यांनी लवकर लवकर आपल्या लाईव्हवर यायचंय. लाईव्ह कोणी जायचा करायचं नाही. पटापट पटापट या आपल्या लाईव्हवर. लवकर लवकर लाईक कमेंट करा, सपोर्ट करा. लाईव्ह करून पाहता नक्कीच कमेंट करून सांगा. लाईव्ह कोणी इजा इजा करू नका. या लवकर लवकर आपल्या लाईव्ह वरती लाईक कमेंट करा, सपोर्ट करा. चला लवकर लवकर या पटापट पटापट. आता लाईट गेली म्हणून प्रॉब्लेम झालाय थोडा. लाईट कधी ती काय माहित नाही आता. चला लवकर लवकर लाईक करा, लाईक करा, सगळ्यांनी कमेंट करा. जेवण वगैरे झाले का तुमचे युट्यूब मंडळी? सगळ्यांनी सांगा कोणाकोणाचे जेवण झाले. चला चला लवकर लवकर पटापट पटापट या लवकर लवकर आपल्या लाईव्ह मध्ये. अय तिथं खिचडी भात आहे, तो खाऊन झोप, तसं झोपू नको.
मला नाही खायचं. खातो मी.
चला लवकर लवकर
जेवण करा पोटभर.
ह्याचा आवाज कसा कम होईल?
या आपल्या लाईव्ह मध्ये.
ह्याचा आवाज कसा कम होईल?
एवढं असं.
चला पटापट पटापट.
सांगायला रे.
ह्याचा आवाज कम कर ना.
कशाचा?
ह्याचा.
चला लवकर लवकर या पटापट पटापट.
उठा उठा, टाकू द्या मला उठा.
चला लवकर लवकर या.
लाईफ मधली गलती के गलती लय मोठी बघ.
सगळ्यांनी लाईक कमेंट करा लवकर लवकर या आपल्या लाईव्ह मध्ये.
गलतीला लय पछतावा.
चला पटापट पटापट.
जीवनातली गलती करून पछतावा आलाय मला.
सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये. सगळ्यांनी लाईक कमेंट करा, सपोर्ट करा.
ए दादा, त्या गुडीला बोलवते डाळ भात खायला. डाळ भात काय माहिती आहे.
सर दादू सर, दादू सर
हे तर लयच थोडस झालंय.
या लवकर लवकर आपल्या लाईव्ह मध्ये.
काय काय रे
चला लाईट गेलेली आहे. लाईव्ह कोणी इजा इजा करू नका प्लीज. सगळ्यांना विनंती आहे, सगळ्यांनी लवकर लवकर आपल्या लाईव्ह वरती या, लाईक कमेंट करा, सपोर्ट करा. आपला लाईव्ह करून पाहता नक्की सांगा. या लवकर लवकर आपल्या लाईव्ह वर. पस्तीस जणांचं स्वागत आहे आपल्या लाईव्ह वर. लाईव्ह कोणी इजा इजा करू नका, लवकर लवकर आपल्या लाईव्ह वरती या. चला पटापट पटापट.
अरे जा त्या गुडीला बोलून आणायचंच ना जेवायला.
हाय हाय दादा, तुम्हाला पण हाय. लाईक केलं नसेल तर लाईक करा सगळ्यांनी. हाय सर्वांना, सगळ्यांना जय भीम, जय शिवराय, जय लहुजी, जय महाराष्ट्र. या आपल्या लाईव्ह मध्ये लवकर लवकर. चला पटापट पटापट. झालं का सगळ्यांचे जेवण वगैरे? कमेंट करून सांगा.
अरे तेवढं चहा आधी गरम करून या.
या लवकर लवकर आपल्या लाईव्ह वर.
लवकर
इथं बसते का मी गरम करतो चहा?
तुम्ही बोलूच नका मला,
चहा पण गरम करतो ना, इथं बस ना. आणि ते भात पण गरम करतो.
तुम्ही बोलूच नका, नको मला बोलूच नका तुम्ही.
हिंदी बोलो. Welcome है आपका मेरे लाइव में, स्वागत है.
दे दाद्या तेवढं गरम करून दे.
लाइक कमेंट करो.
दादू
आप मेरा लाइव कहाँ से देख रहे हो जरूर बताना. हाय दादा, हाय ताई.
ये ना.
लाईक केलं नसेल तर लाईक करा. झालं का जेवण तुमचं? चला लवकर लवकर. चला पटापट पटापट. ज्यांनी लाईक केलं नाही त्यांनी लाईक करा लवकर लवकर. या लवकर लवकर. काय झालं दादा? या लवकर लवकर, पटापट पटापट. दीपाली ताई लाईक केलं नसेल तर लाईक करा. ज्यांनी ज्यांनी लाईक केलं नाही त्यांनी लवकर लवकर लाईक करा.
मला बी थोडं औषध दे.
ती उशी आण
आपला लाईव्ह तुम्ही कुठून पाहता नक्की सांगा.
ते औषध दे,
आमची आपली लाईट गेली आज, लाईट
ते औषध दे मग.
तेवढं चहा गरम करून दे ना.
आज लाईट गेलेली आहे. आम्ही बिना लाईटचं बसलो आहे आता.
इथं गरम आलं तू चादर
आपली गेली लाईट. बघू शकता इकडे एलईडी लाईट चालू आहे.
चादर नाही चहा मागायली.
हा ते चादर
हा बघा असा. तर लाईट गेल्यामुळे थोडा ऍडजस्ट करून घ्या. ही स्टँडवाली आहे, म्हणजे मोठी होती छोटी होती अशी आहे ती. अशी बसती पण स्टँडवर, तर तिला स्टँडवरच ठेवलं आहे मी. खूप छान तिचं हे आहे, ब्राईटनेस आहे. हो करते. ओके, लाईक करा सगळ्यांनी लवकर लवकर. बाकी काय चाललंय? जेवण झालं का तुमचं? चला लवकर लवकर सगळ्यांनी पटापट पटापट लाईक करा, कमेंट करा.
या लवकर लवकर आपल्या लाईव्ह मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे, welcome आहे. पाच number like done, okay. Rakesh मराठीमध्ये बोला, मराठीमध्ये, हिंदीमध्ये बोला. इंग्लिश साहेब इंग्लिशमध्ये कमेंट करू नका, मराठी आणि हिंदीमध्ये कमेंट करा. पाच number like done, okay, thank you. जेवण झालं का तुमचं? चला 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 पटापट मराठी आणि हिंदीमध्ये कमेंट करा सगळ्यांनी. या लवकर लवकर आपल्या लाईव्ह मध्ये स्वागत आहे सगळ्यांचं मनापासून, ज्याचं नाव आहे व्हिडिओ अर्चना. सपोर्ट करा, लाईक करा. ज्यांनी सब केलं नसेल त्यांनी पटापट पटापट सब करून ठेवा, जेणेकरून आपल्या लाईव्हचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहील. तर चला लवकर लवकर या लाईव्हवर. अजून मला वाटतं ससन साहेब आले नाही आपल्या लाईव्हवर, अजून ससन साहेब येतीलच. तोपर्यंत तुम्ही सगळ्यांनी लाईक करा लवकर लवकर. चला पटापट पटापट सगळ्यांनी लवकर लवकर लाईक कमेंट करा आणि लाईव्ह कुठून पाहता नक्कीच कमेंट करून सांगा. आता पोरगी तिकडे जाऊन बसली वापरत नाही कधी ती काय माहिती तिकडे. या लवकर लवकर आपल्या लाईव्ह मध्ये पटापट पटापट लाईक कमेंट करा सगळ्यांनी फटाफट. चला लवकर लवकर या पटापट पटापट. जेवण नाही का झालं अजून तुमचं दादा? नाही, लाईटच गेली आमची आता. आता लाईट आल्यावर बघू, सध्या लाईट नाहीये.
अरे लय मच्छर चावले.
चला पटापट पटापट. तुला सांगितलं दोन मिनिटं बस लाईव्ह पशी. मी मच्छर अगरबत्ती पण लावतो, ते चहा पण गरम करतो. दोन मिनिटं बस नाही इथं. चला लवकर लवकर या पटापट पटापट. या लवकर लवकर आपल्या लाईव्ह मध्ये सगळ्यांचंच मनापासून स्वागत आहे. लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा. लाईव्ह कोणी जायजा करू नका प्लीज, सगळ्यांना विनंती आहे. लवकर लवकर आपल्या लाईव्ह वरती यायचं, लाईक कमेंट करायचे आज. चला पटापट पटापट लवकर लवकर या लाईव्ह वर आपल्या. चला लाईव्ह इजा इजा करू नका प्लीज, कोणीही लाईव्ह इजा इजा करू नका. सगळ्यांनी लाईव्ह वर या, लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह कोणी जाऊ नका प्लीज, सगळ्यांना विनंती आहे, लाईव्ह जाऊ नका. चला लवकर लवकर या लाईव्ह वर.
आवाज दे ना थोडा. अगं. हम्म. हम्म.
दे दे.
चला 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 पटापट पटापट लवकर लवकर या लवकर लवकर आपल्या लाईव्ह वर. लाईक कमेंट करा सगळ्यांनी.
ये ना बाई, ये ना. नखरा काय करायला, ये लवकर.
येत नाही आता, गरमीचं असंच असतंय.
ये लवकर ये. ऐकू नको कोणाचं, ऐकू नको.
चला चला लवकर लवकर
उद्या आले, उद्या आले.
या लवकर लवकर पटापट पटापट. काय झालं आता?
आणलं जेवण.
कशाला आणलं जेवण?
बनवलं काका, थोडं बघू दे ना आरशात.
तू बनवलंस काय? हा, मग कसं म्हणतोय कशाला आणलंय?
नाही.
पडदा वर केलं कुठे?
नको नको जेवण जा घरी घेऊन.
का म्हणून
चला लवकर लवकर या पटापट पटापट. सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये.
आता तुम्हाला भाजी भाकर खा.
बिस्किट आणलेलं चहा संपला.
चला लवकर लवकर या पटापट पटापट. लाईक कमेंट करा सगळ्यांनी पटापट.
मी भात खाऊ. थांबते तुम्हाला तिथं.
काका हो काका, आधी सर्वांना गोपाळाला.
सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये. चला लवकर लवकर या पटापट पटापट. लाईक कमेंट करा.
माझी बेनी तरी एवढं माझं अंत नको पाहू. बरोबर
काय एक तर पहिलं उद्या घेऊन.
या लवकर लवकर आपल्या लाईव्ह मध्ये पटापट पटापट. सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या लाईव्ह मध्ये. लवकर लवकर लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा. चला लवकर लवकर या.
गुडे तेव्हा आहे ना तुला त्या डबा डाळ भात आणला का?
बाई गेली, बाई गेली.
हा, एवढंच आणलं सरत जाऊ दे.
मी जाऊ कुठे?
चला लवकर लवकर या आपल्या लाईव्ह मध्ये. लाईक कमेंट करा. स्वागत आहे सगळ्यांचं माझ्या लाईव्ह मध्ये.
तू तिकडे बस.
लवकर लवकर लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा.
मी उद्या शाळेत नाही येणार. हा का, मी सरांना फोटो पाठवला याचा, पण येईल नाही.
चला पटापट पटापट.
त्याचे तुला दाखवते, सरांना फोटो पाठवला का होता का?
कुठे तिथं चाय गरम कर बरं, बघ बरं किती इथं.
बाबा, मला गिळू द्या ना जेवण.
सांगून दे हाटकून पडली.
ते तिथला चहा गरम कर ना.
नाही माझी पप्पांनी आणली.
जा द्या म्हणायचं, हाटकून पडली मला.
चला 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 लाईक करा, लाईक करा सगळ्यांनी.
माझी नाही आणली. मला ऐका ना, पप्पा पप्पा कामावरच बोलत होता मग ना
दहा सात दहा सात यायलेत, बस ना दोन मिनिटं.
मम्मी बोलेल हे तरी फिरते नाही इकडं तिकडं फिरलंच नाही. ते बोलून सांगितले बे. आणि पा पप्पानी पाठीत आपली हाडेच मोडली.
या लवकर लवकर पटापट पटापट.
पप्पाने हात पण काय पण करते. मम्मीची माहिती का, मम्मी हे करते ते करते हे करते.
मग सर बोलते हड्डी मोड. ऐ
मम्मी बोलली असं तसं असं.
ऐ
चला लवकर लवकर या.
मग मग मला बोलते
सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये.
सर बोलते हड्डी मोडले, मग तू हॉस्पिटल मध्ये का नाही?
लवकर लवकर लाईक कमेंट करा.
हो, पप्पा बोलते असं तसं.
ए गुडे,
मला बोलते चादर करायचं नाही ना असं ना कोणीतरी.
या लवकर लवकर आपल्या लाईव्ह मध्ये.
मला पप्पा उचललं असं तिकडनं हाणलं घरात.
सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा.
आधी ऐका, आधी आले, ऐका,
कसं उचललं?
चला पटापट पटापट.
आधी आले, चाकून हाणले ते इथं एवढं असं मग वाटी वाटी हललं मग आले बुकट्या घातल्या, लाता घातल्या ना असं घेतलं ना असं आपटलं तिथं
सगळ्यांचं welcome आहे आपल्या लाईव्ह मध्ये. नुसतं लाईव्ह बघू नका, तर लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा. ए जाऊ दे, बस कर, बंद कर. या लवकर लवकर, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये.
तुम्हाला चलता यायला नाही. अशी चल हे हे बघा आता तुम्हाला
लवकर लवकर लाईक कमेंट करा.
नाही ग, माशी नाही चालायचं, दना दना चालायची.
हम्म, दना दना अशी.
चला लवकर लवकर या.
तू बघ ना हे लक्ष दे.
उद्या शाळेत उद्या हे भेटणार आहे, ते काय म्हणतात, काय म्हणतात त्याला ग, काय म्हणतात त्याला, काय रेनकोट रेनकोट.
काय
चला चला चला, पटापट पटापट.
आणि सांगायचं ना
चला लवकर लवकर या. आपल्या लाईव्ह मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. लवकर लवकर लाईक कमेंट करा.
हे याला गिरायचं होतं वहीन मार खाल्लाय.
घरी जायचं होतं ते इकडलं तिकडे करायचं मग पण मार
आणि मग एखादी पळून जाती बाहेर.
बोलायला जगणे का पैसे कसले कळायचं इथं.
आम्ही सांगून देईना फटका मारलाय म्हणून.
चला चला चला, लवकर लवकर या, पटापट पटापट. आपल्या लाईव्ह मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह निजायजा करू नका प्लीज, सगळ्यांना विनंती आहे.
मग तू मॅडमला आजचं सत्य
या आपल्या लाईव्ह
वाव.
मग मॅडमला काय कालचं सांगितलंस?
मध्ये लाईट आली आपल्या आता.
मॅडमने मला उत्तर बी उठावशी घालायला लावलं, मग पाय दुखायले कालचं.
आता काय ना बंद तुम्ही बोले.
काय बंद?
कुठे आता जाऊ मी नंतर येशील ना?
हा काय ते
काय सांगू लागली चिरणारे
बसायचं असेल तर बस, जायचं असेल तर
तीस टक्के चार्जिंग आहे. चला लवकर लवकर.
तिथं कसं आहे?
हा
बस ना,
भूमी होय.
मग दोन वीस टक्के आहे.
बस ना तुमके,
जेवायला
या लवकर लवकर, सगळ्यांचं welcome आहे आपल्या लाईव्ह मध्ये.
बस ना आता.
लवकर लवकर या, लाईक कमेंट करा, सपोर्ट करा.
मला माहिती तुम्ही असं नाही तुम्ही मजा करता तुम्ही सांगतो मला तुमचा स्वभाव पण माहिती,
तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. तर चला लाईट आलेली आहे आपली. आता लाईट गेली होती, तुम्हाला माहिती आहे लाईट गेली होती, तर आता लाईट आलेली आहे.
पण दुसरं नाही
सगळ्यांना विनंती आहे लवकर लवकर लाईक कमेंट करा.
तुम्ही माहिती मला चांगलं माझा कलर माझा माहितीच आहे चांगलं.
चला लवकर लवकर या, पटापट पटापट. सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये. सगळ्यांनी लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा.
मला घुमे तसा
हे पण इथे एवढा मोठा भात तुम्ही माय खाय ना हातपूर.
हे बघ पाय कसं जात पण हे बघ पाय कसं जात आहे.
चला लवकर लवकर या, लवकर लवकर आपल्या लाईव्ह मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट
बाबा
हे पाय बघ इथं लागली.
करा.
चाबरा पाला प्रथम तिच्या बापाने तिच्या गुरुवारच पाडलं, तिचा गुरुवार सुटलाय.
चला लवकर लवकर या, पटापट
कशाला लावलं?
बाई कुठे
पटापट
आवर लवकर, मला आतरून टाकायचं. मच्छर चावायला.
या लवकर लवकर.
माझ्या मम्मीने फोटो पाठवला.
याच्यात नेट लाव ना.
लावलंय ना? चला लवकर लवकर या, पटापट पटापट.
कुठे दीक्षित आहे त्याला कोणाला माहीत पडलं तर ते लोक कशी करू लागले ग. आणि काका आधी छाया काकूने बघितलं,
कुठं लावलं?
ओय ओय
काका छाया काकूने बघितलं
ए राहू दे काय
ओय, काय राहू दे काय.
लगेच ना गुड्डी ताईच्या घरात घुसली आणि जेवली का लगेच
मोबाईलच येड आहे तुला.
कुठं लावलंय?
लगेच बाहेर आल्या. सकू सकू अशी पडदा
चला चला लवकर लवकर.
कुठं लावलं?
पडदे बघत आणि हसायला तिकडे जात माहिती का?
लाव.
पप्पा बोलले ना आमच्या सोबत आहे. बोलते बाळा यांच्यासोबत
या लवकर लवकर पटापट पटापट.
सगळं घर नाही घुमायला, आम्हाला नाही घुमायचं, ते घुमत.
सगळ्यांनी लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा.
आणि बोलते अंगात आलतं ना भूमीचा पाव. जे पण माझी तिचं झाड म्हणजे तीच जे पण माझ्या झाडाला काय नसताना हाय बोलून काय बी बोलत राहील ना, त्याचा नासुडा होईल, त्याचा सत्यानाश होईल होईल.
आई नाही म्हणून मला जी कपडे घालायचे ते घालेल.
हो, सगळ्या मोबाईलचा सगळा सत्यानाश
लगेच हसले मी.
सगळ्यांनी पाया पडले.
केलाय.
बरं पप्पा, मला सांगा, मला सांगा, अंगात नाही आलं.
चला लवकर लवकर या.
कधी पहिले त्यांच्या असे केस किती भारी व्हायचे म्हणून मी तुला
चला पटकन या लवकर लवकर आपल्या लाईव्ह मध्ये.
मग केस वाटते हे बघ एवढे झाले आता.
लाईक कमेंट करा सगळ्यांनी पटापट.
नाही नाही एवढंच होते होते. हे बघ आता एवढे झाले. हे काय
चला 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 लवकर लवकर या पटापट पटापट.
हे बघ एवढे दे.
आज जेवती नाही म्हणा, नाही तर जाय तू घरी, मी जाईन झोपायला.
ए जाऊ तिला बरं, जाय आता लाईट आली पण जा, मी नेऊन सोडतो तुला. चला लवकर लवकर या पटापट पटापट.
हा
त्याच्यात भात आहे आम्हाला दे ना.
बाबा, मम्मी कशी करायची बाबा.
नाही म्हणलं त्याच्यात भात दिली ना भात. बघ काय भाजी त्यातली भाजी किती जास्त
तिकडं तिकडं ते तिकडं टाक भुशीला खाते तुला.
भुशील नाही चांगली ती भाजी घे ना मग जाशी.
पोटभर जेवा. खाणार तुम्ही म्हातारले का
चला लवकर लवकर या पटापट पटापट. लाईक कमेंट करा.
एक करोडपतीची अवलाद आहे तुमची.
सात मिनिटं लाईव्ह घेणार आहे मी. सात मिनिटानंतर आता बंद करतो. अर्धा तास आपला लाईव्ह चालू ठेवायचा आहे, तर सगळ्यांनी अर्धा तास सपोर्ट द्यायचा आहे.
नुसतं घरी राहायचं, नुसतं घरी राहायचं, नुसतं घरी राहायचं, नुसतं घरी राहायचं.
आणि खूप छान तुमचा सपोर्ट मिळतोय, असा सपोर्ट द्या. आपल्या व्हिडिओमध्ये खूप छान तुम्ही सपोर्ट करताय, असा सपोर्ट करत राहा.
मला वाटत ना मीच फाशी घ्यावं मला वाटायचं. सगळ्यात भारी काम आहे.
सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे आणि खरंच खूप छान तुम्ही मला सपोर्ट करताय,
एकदा फाशी घेतली ना टेन्शनच नाही.
असाच सपोर्ट राहू द्या. लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा. चला लवकर लवकर आपल्या लाईव्ह मध्ये या. आपला लाईव्ह तुम्ही कुठून पाहता नक्कीच कमेंट करून सांगा सगळ्यांनी पटापट पटापट. चला लवकर लवकर या आपल्या लाईव्ह मध्ये पटापट पटापट. सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये. लवकर लवकर या, लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा.
काम नाही करायचं, धंदा नाही करायचा, काय बोलायचं नाही, काय नुसतं येड लागलं.
या लवकर लवकर या पटापट पटापट.
लिमिट असते ना, खराब गोष्टीचं लिमिट असते. लहान लेकराचं.
चला लवकर लवकर या पटापट पटापट. लाईक कमेंट करा, सपोर्ट करा.
सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये. लवकर लवकर या, लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा.
काढते भात काढ साईडला. ए भात काढ साईडला म्हणून मुली जायचं.
चला पटापट पटापट लवकर लवकर
भांडे कसे तुझे ते हात पाय काय मोडले होते काय मांडावे.
या, लवकर लवकर. सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये. पाच मिनिटं राहिले आता पाच मिनिटं आपण लाईव्ह घेऊ आणि पाच मिनिटानंतर बंद करू, म्हणजे अर्धा तास होईल. तर सगळ्यांना विनंती आहे लवकर लवकर आपल्या लाईव्हवर या. आपल्या लाईव्हचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येते का नाही नक्कीच कमेंट करून सांगा सगळ्यांनी पटापट पटापट. चला लवकर लवकर लाईक कमेंट करा, सपोर्ट करा. या लवकर लवकर आपल्या लाईव्ह मध्ये. काय असं काय दादू, सरळ बस ना.
दादू, मग झोपायला जायचंय आता. फोन द्या दादू.
फोन नको येतो आता,
हो बांधून द्या.
फोनला हात बी नको लावू आता.
काऊन काऊन
चला लवकर लवकर या पटापट पटापट.
काऊन ग मा?
सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये. लवकर लवकर लाईव्ह मध्ये लाईक कमेंट करा.
आ मला काऊन बा? अय
झाले सगळे चालले, जाऊ दे. चला बाय, भेटू नंतर नेक्स्ट व्हिडिओ मध्ये.
काऊन?
यायलेत जायलेत यायलेत जायलेत.
अरे काऊन?